नमस्कार, मी Bhumika Thombre आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजचा जो व्हिडिओ आहे, मी मध्ये एक To-do listवर व्हिडिओ बनवलेला, तर त्यामध्ये एका मला ताईने विचारलेलं की मॅडम, हा जो To-do listवाली जी Technique आहे ही आपण आपले relationship चांगले करण्यासाठी यूज करू शकतो का? तर त्यांच्यासाठी हा मी खास व्हिडिओ बनवते, कारण कधी कधी काय होतं की काही गोष्टी तुम्हाला डिटेलमध्ये एवढ्या मेसेजवर सांगता येत नाही. त्यामुळे मी बऱ्याच वेळेला लोकांना मेसेज करून सांगते, जेव्हा ते काही कमेंट करतात आणि जर त्यांना कसला गायडन्स हवा असतो तर त्यांना मी सांगते की तुम्ही माझ्या व्हॉट्सॲप नंबरवर मला प्रश्न विचारा, जे काही तुम्हाला गायडन्स हवा आहे ते मी तुम्हाला गाईड करेन. सो ह्या ताईंना मी सांगितलेलं की मी नक्की तुमच्यासाठी व्हिडिओ बनवीन, म्हणजे तुमचे जे काही डाऊट आहे ते क्लिअर होतील आणि तुम्हाला कळेल की To-do list technique ही तुमच्या रिलेशनसाठी कशी करायची आहे. सो त्यासाठी तुम्हाला एक वही लागणार आहे किंवा तुमच्याकडे वही असेल, डायरी असेल ते तुम्ही घ्या आणि To-do list ही तुमचे रिलेशन्स किंवा इतर कुठल्याही गोष्टी करण्यास, ज्या काही गोष्टी तुम्हाला To-do list तुम्ही तुमचे रिलेशन्स चांगले करण्यासाठी ही यूज करू शकता Technique. सो त्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे, एक वही किंवा डायरी जे काही तुमच्याकडे असेल ते घ्या. माझ्याकडे बघा ही वही आहे. आता ह्या वहीमध्ये तुम्हाला दोन भाग पाडायचे आहेत. एकमध्ये पेनाने तुम्ही लाईन मारू शकता आणि दोन भाग पाडायचे आहेत. आता पहिल्या भागामध्ये फॉर मी हा एक तुम्हाला पार्ट स्वतःसाठी घ्यायचा आहे आणि फॉर Universe हा एक पार्ट तुम्हाला Universe साठी कामं लिहून ठेवण्यासाठी करायचा आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला स्वतःसाठी एक छोटंसं काम लिहायचं आहे आणि भरपूर सारी मोठी कामं, जशी मी इथे लिहिले, भरपूर सारी मोठी कामं तुम्हाला Universe ला द्यायची आहेत करायला. तर ह्यामध्ये तुम्हाला जर तुमचे रिलेशन्स चांगले करायचे असतील तर तुम्ही स्वतःसाठी एक छोटंसं काम घ्या आणि Universe ला भरपूर मोठी कामं लिहून ठेवा. आणि आता कसं तुम्हाला करायचं आहे, म्हणजे जर तुमचे संबंध तुम्हाला तुमच्या नवऱ्याबरोबर चांगले करायचे आहेत किंवा सासू सासऱ्यांबरोबर चांगले करायचे आहेत किंवा भावंडांबरोबर चांगले करायचे आहेत किंवा इतर कुठलेही तुमचे नातेवाईक असतील त्यांच्यावर तुम्हाला जर तुमचे रिलेशन चांगले करायचे असतील तर तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल स्वतःसाठी काहीतरी एक काम लिहून द्यायचं आहे. जसं फॉर मी या पार्टमध्ये तुम्हाला जर तुमच्या नवऱ्याबरोबर तुमचे संबंध चांगले करायचे असतील तर मग ते कसे चांगले करायचे, तर तुम्हाला काहीतरी एक सुरुवात तर करावी लागणार ना. तर त्यासाठी तुम्ही एक छोटंसं काम लिहायचं आहे स्वतःसाठी की मी रोज एका पॉझिटिव्ह गोष्टीवर घेऊन माझ्या नवऱ्याबरोबर मी चर्चा करेन. आणि मग तुम्हाला Universe ला लिहायचं आहे. म्हणजे मी एक उदाहरण म्हणून देते, आता तुमची जी काय रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे तुम्ही ती To-do list करू शकता. आता तुम्ही ते त्यामध्ये Universe ला कामं लिहून द्यायची आहेत की Universe आमचे संबंध खूप चांगले कर आणि आमचा सहवास एकमेकांना आवडेल अशा गोष्टी किंवा अशा पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट किंवा म्हणजे वातावरण आमच्यामध्ये निर्माण कर आणि अशा पॉझिटिव्ह टॉपिक्स ते रोजच्या रोज आम्हाला एकमेकांबरोबर बोलायला, चर्चा करायला, ज्याच्याने आमचे संबंध खूप चांगले होतील. जर तुम्हाला तुमच्या सासू सासऱ्यांबरोबर तुमचे रिलेशन चांगले करायचे आहे तर तुम्ही छोटंसं काम लिहू शकता की मी माझ्या सासू सासऱ्यांसाठी ही त्यांना जी गोष्ट आवडते मी करेन. आणि तुम्ही Universe साठी लिहायचं आहे की Universe काही कामं करते आहे हे सासू सासऱ्यांच्या नजरेस येऊ दे आणि जसे ते त्यांच्या मुलीवर प्रेम करतात, विश्वास करतात, तसंच प्रेम ते माझ्यावर करू दे, माझ्यावर विश्वास करू दे आणि आमचं रिलेशन्स खूप छान होऊ दे. हे असं तुम्ही लिहू शकतात. हे सेम तसंच तुम्ही तुमच्या भावंडांसाठी, तुमच्या नातेवाईकांसाठी करू शकता आणि स्वतःसाठी एक छोटंसं काम लिहून तुम्ही मोठं काम तुमच्या Universe साठी ठेवून द्या. तर हे एक उदाहरण म्हणून तुम्हाला मी छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्यात. यामध्ये तुमचे संबंध तुम्हाला कसे बनवायचे आहेत, तुमच्या ज्यांच्याबरोबर तुम्हाला ज्यांच्याबरोबर रिलेशन्स चांगले करायचे आहेत त्यांच्यासाठी हे तुम्ही लिहायचं आहे. पण ही To-Do list तुमच्यासाठी काम करेल आणि ह्यावर तुम्हाला एक ॲक्शन घ्यायचे, कारण तुम्ही स्वतःसाठी एक छोटंसं काम लिहितात आणि Universe ला मोठं काम देत आहेत. तर जेव्हा तुम्ही ते छोट्या कामासाठी ॲक्शन घ्याल तेव्हा ते Universe तुमच्यासाठी मोठं काम तुमच्यासमोर करून टाकेल. तर तुम्ही स्वतःसाठी छोटंसं काम लिहिणार आहात, त्याच्यावर तुम्ही रोज ॲक्शन घ्यायला स्टार्ट करा. नक्कीच जे काही मोठी कामं तुम्ही जास्तची कामं तुमच्या Universe साठी लिहिलेली आहे ते Universe तुमच्यासाठी करून मोकळं होईल. सो To-Do list करून बघा तुमच्या रिलेशन्स चांगले करण्यासाठी आणि नक्की मला तुमचा रिझल्ट कळवा की तुम्हाला काय तुमचे रिलेशन्स कसे काय झाले आहेत, काय त्याचा रिझल्ट आहे. मला नक्की कमेंट करून कळवा किंवा माझ्या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की मेसेज करा. अजून काही तुम्हाला गायडन्स हवा असेल तर तुम्ही नक्कीच माझ्या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करून मला विचारू शकता. मी नक्कीच तुम्हाला गाईड करीन त्या गोष्टींसाठी. जे काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले ही Technique कशी करायची रिलेशनसाठी, ती नक्की तुमच्यासाठी हेल्पफुल झाली असेल. सो मला कळवा नक्की ही Technique करून काय तुम्हाला फरक जाणवला ते. सो आजच्या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच होतं and thank you for watching. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.